माने गावात इथे चार चारच्या आधीच पहाटे आग लागलेली होती आणि ते सर्वजण झोपलेले होते झोपेमध्ये त्यांना काही समजलं नाही अचानक एक मुलगा उठला त्यांचा आणि तेव्हा त्यांना समजलं ते आग लागली म्हणून त्यांनी सर्व पळापळ पळापळ चालू झाली आणि लाकडाच असल्यामुळे पटकन पेट धरलं तिथे पण लहान लहान मुलं होती आणि घरात मोठं कुटुंब आहे ते त्यांना कोणतीही जीवितहानी झाली नाही लहान मुलांना सुद्धा काही धक्का लागलेला नाहीये आणि आता पंचनामा झालेला आहे पूर्ण ते लवकरात लवकर आम्ही त्यांना काही प्रोसिजर आहे पूर्ण करून लवकरात लवकर लौकरात त्यांना लौकरात मदत प्रयत्न करू आमच्या हिताने पण जे काही होईल तेही आम्ही त्यांना मदत करू इथे जी घटना घडली आहे त्याच पूर्ण पाहणी करायला नवनिर्वाचित आमदार सन्मान्य सुलभाताई गायकवाड इथे आल्या आज या कुटुंबाला भेट दिली त्यांचं त्यांनी ज्या मानसिकतेमध्ये ते गेले अचानक आगी मुले पण देवाचरणी खूप चांगली विषय झाला की त्यांच्या एकही एक घरातल्या माणसाला कुठली इजा झालेली नाहीये आज सुलभाताईंनी त्यांना आश्वासित केलंय की के तुम्ही खचून जाऊ नका तुमच्या बरोबरला मी आहे आणि त्याचबरोबरला आज मी त्यांना सुलभाताईंच्या समोरच सांगू इच्छितो की मानेरे गावचे सर्व ग्रामस्थ ही आज त्यांच्या बरोबरला आहेत काहींनी असताना अशोस केलंय की तुम्ही आधी घराचं पूर्ण सफाई करून घ्या आणि जे काय त्याला पुन्हा उभं करण्यासाठी जी काय मदत लागेल ती सर्व सुलभता होईल आणि ते पूर्णपणे ते केला जाईल हा घर आधीसारखा पुन्हा उभा केला जाईल त्याच्यासाठी जे काय लागेल ते त्यांच्याकडनं केलं जाईल त्याचबरोबरला ग्रामस्थांच्याकडनं पण आम्ही त्यांना अशोक करू शकतो करू इच्छितो या घरातल्या सर्व कुटुंबाला की त्या तर करतीलच त्याच्याबरोबरला आम्ही ग्रामस्थही मिळून जे काही यथाशक्ती करता येईल ते करून हे घर कारण हे कुटुंब या गावचं स्थायिक कुटुंब आहे त्याला पूर्ण पुन्हा उभा करण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन त्यांना मदत करू